सणावाराला पुरणपोळी, मोतीचुराचे लाडू, बुंदीचे लाडू, बेसनाचे लाडू, खमंग चटकदार असं म्हटल्यावर भजी, वडा, फाफडा, फरसाण, वेगवेगळे शेवेचे प्रकार आणि एखाद्या सुगरणीला आपलं कौशल्य दाखवायचं असेल तर ढोकळा, सुरळीची वडी, खांडवी किंवा अगदी गावरान झणझणीत डाळ कांदा असेल, असे कितीतरी खमंग, चटकदार आणि अगदी हवेहवेसे वाटणारे पदार्थ ज्याच्यापासून बनतात ती हरभरा डाळ. नमस्कार, मी वैद्य अस्मिता दामले. मनोधारा या शारीरिक आणि मानसिक स्वास्थ्यपूर्ण चॅनेलमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण हरभरा डाळ कोणी खावी, कोणी खाऊ नये, आयुर्वेदानुसार आणि आहारशास्त्रानुसार त्याचे गुणधर्म काय आहेत, ही खाताना काय काळजी घ्यावी हे सगळं बघणार आहोत. यासाठी शेवटपर्यंत हा व्हिडिओ बघा आणि चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रमंडळींना, नातेवाईकांना सगळ्यांना शेअर करा, कारण ही खूप उपयोगी माहिती मी तुमच्यापर्यंत पोहोचवते. आहारशास्त्रानुसार हरभरा डाळ ही प्रथिनांचा उत्कृष्ट स्रोत आहे. प्रथिनांची गरज आपल्या शरीरातल्या पेशींसाठी, त्यांच्या मेटाबॉलिझमसाठी आणि मेंटेनन्ससाठी आवश्यक असते. हरभरा डाळीमध्ये मिनरल्सचं प्रमाण भरपूर असल्यामुळे ती हाडांची मजबूती, ॲनिमिया याच्यावर उपयोगी ठरते. याचा ग्लायसेमिक इंडेक्स कमी असल्यामुळे ज्यांना शुगर आहे, मधुमेह आहे, ही लोकंसुद्धा ही डाळ खाऊ शकतात. हरभरा डाळीमध्ये फायबरचं प्रमाणही चांगलं असल्यामुळे ज्यांना आपलं वजन कमी करायचं आहे आणि वजन कमी करायच्या प्रोसेसमध्ये क्रेव्हिंग होतं, म्हणजे खावं खावं असं वाटतं, अशा लोकांसाठी हरभरा डाळ हा चांगला पर्याय आहे.
चणकः शीतलो रुक्षः पित्तरक्तकफापहा लघु कषायो विष्टम्भी वातलो ज्वरनाशनः.
आयुर्वेदानुसार हरभरा डाळीचं वर्णन करत असताना तिची चव किंचित तुरट आहे. ती रुक्षता वाढवणारी, थंड गुणधर्माची, पचायला हलकी आणि या सगळ्या गुणधर्मामुळे ती वात वाढवणारी आहे, पण कफ, पित्त आणि रक्त यांचं संतुलन करणारी आणि त्यांना कमी करणारी आहे. हरभरा डाळ कोणी खावी? आपण त्याच्या गुणधर्मामध्ये बघितलं की ती वात वाढवते आणि कफ पित्त कमी करते. या गुणधर्मामुळे ज्यांना कफाचे व्याधी आहेत किंवा ज्यांची कफ प्रकृती आहे, ज्यांना पित्ताचे व्याधी आहेत, ज्यांची पित्त प्रकृती आहे आणि ज्यांना त्वचेचे आजार आहेत, या सगळ्यांना हरभरा डाळ उपयोगी ठरते. तुम्हाला बऱ्याच जणांना माहीत असेल की लहान मुलांना आंघोळीसाठी साबणाच्या ऐवजी बेसन, हळद आणि त्याच्यामध्ये दूध किंवा दही घालून वापरलं जातं. याचं कारण लहान मुलांची त्वचा ही खूप कोमल असते आणि हरभरा डाळ ही वर्ण्य म्हणजे त्वचेचा पोत सुधारणारी, त्वचेवर ग्लो आणणारी, त्वचेचं नरिशमेंट म्हणजे त्वचेला पोषण देणारी अशी आहे. यामुळे लहान मुलांना ती साबणाच्या ऐवजी वापरली जाते.
अशी ही हरभरा डाळ वर्ण्य म्हणजे आपल्या त्वचेचा पोत सुधारणारी, त्वचेवर ग्लो आणणारी, त्वचेला पोषण देणारी असल्यामुळे त्वचेचे कोणतेही आजार असतील, त्वचेवर पिगमेंटेशन असेल, काळपटपणा येत असेल, टॅन झालेला, अशा वेळेला हरभऱ्याच्या डाळीचं पीठ म्हणजेच बेसन, त्याच्यामध्ये दही आणि हळद घालून जर तुम्ही जिथे त्वचेवर डाग आहेत, काळपटपणा आहे, टॅन आहे अशा ठिकाणी किंवा आंघोळीच्या वेळेला पूर्ण त्वचेवर लावलं तर त्याचा चांगला उपयोग होतो. ज्यांना खूप प्रमाणात घाम येतो किंवा ज्यांच्या घामाला वास येतो अशा लोकांसाठी सुद्धा हे बेसनाची पेस्ट केलेली आंघोळीच्या वेळेला लावली तर त्याचा चांगला उपयोग होतो. आपण ही जी बेसन, हळद आणि दह्याची पेस्ट केली ही आपल्या त्वचेचं डीप क्लिन्सिंग करते. आपल्या त्वचेच्या रंध्रांमध्ये जाऊन त्वचेतली सगळी घाण, मळ, टॅन हे काढून टाकते आणि यामुळेच त्वचेचा पोत सुधारतो, त्वचेवर ग्लो येतो आणि त्वचेचं नरिशमेंट किंवा त्वचेचं पोषणसुद्धा त्याच्यामुळे होतं. हरभऱ्याची डाळ ही कषाय म्हणजे तुरट आणि रुक्ष गुणांनी मेदसुद्धा कमी करते, म्हणजे मेदधातूमध्ये असलेला आम कमी करते, मेदधातूमध्ये असलेला चिकटपणा कमी करते. यामुळे ज्यांना आपलं वजन नियंत्रणात ठेवायचं आहे, ज्यांना आपलं वजन कमी करायचं आहे अशांसाठी हरभरा डाळ उपयोगी आहे. हरभरा डाळ गुणकारी तर आहे, पण ती खात असताना ती वातवर्धक किंवा वातुळ असल्यामुळे हरभरा डाळ खाल्ल्यानंतर किंवा त्याचे काही बेसनाचे पदार्थ खाल्ल्यानंतर बऱ्याच जणांना ब्लॉटिंग होतं, पोट फुगल्यासारखं वाटतं, गॅसेस होतात, काही जणांना पित्त होतं, काही जणांना वरचेवर शौचाला जावं लागतं. आयुर्वेदाने सांगितल्यानुसार तुम्ही काही छोटीशी काळजी जर घेतली तर तुम्हाला हरभरा डाळीचे सगळे गुणधर्म किंवा सगळे फायदे मिळतील आणि त्याचा जो वातवर्धक गुणधर्म आहे किंवा त्याचा जो वातुळपणा आहे त्यांनी होणारा त्रास होणार नाही. हरभरा डाळ आणल्यानंतर ती थोडीशी गरम होईल अशा पद्धतीने भाजून ठेवावी. जेव्हा डाळ कांदा किंवा पुरण असं काही बनवायचं असेल अशा वेळेला हरभरा डाळ 2 ते 3 तास आधी भिजत ठेवावी आणि शिजवत असताना त्याच्यामध्ये थोडीशी हळद घालावी. हरभरा डाळीचे किंवा बेसनाचे तिखट पदार्थ बनवत असताना त्याच्यामध्ये ओवा, मिरे, जिरे, बडीशोप, हिंग ह्यापैकी कोणता तरी एक पदार्थ घालावा. हे पदार्थ घातल्यामुळे त्याचा वातुळपणा कमी होतो आणि आपल्याला त्रास होत नाही. गोडाचे पदार्थ करत असताना त्याच्यामध्ये जायफळ पूड, वेलदोडा पूड किंवा सुंठ याचा वापर करावा. तसंच आपण जेव्हा पुरणपोळी खातो तेव्हा ती दूध किंवा तुपाबरोबर खातो. याचं कारण हेच आहे की त्याच्यामुळे त्याचा वातुळपणा कमी होतो. तसंच मोतीचूर असेल किंवा बुंदीचे लाडू, बेसनाचे लाडू हे पदार्थ बनवत असताना ते चांगल्या तुपात, जमल्यास गाईच्या तुपात बनवावे, यामुळे त्याचा वातुळपणा कमी होतो. हरभरा डाळ कोणी खाऊ नये. ज्यांचा अग्निमंद आहे, ज्यांना भूक कमी लागते अशा लोकांनी हरभरा डाळ खाऊ नये. डाळ खात असताना जेव्हा आपल्याला चांगली भूक असेल, आपला अग्नी चांगला प्रज्वलित असेल अशा वेळेला खावी.
जे खूप कष्टाचं काम करतात किंवा जे रेग्युलर जिमला जातात, जे रेग्युलर एक्सरसाइज करतात, अशा लोकांनी हरभरा डाळ खावी. डाळ ही वातूळ वातवर्धक असल्यामुळे रात्रीच्या जेवणात वर्ज्य करावी. ज्यांना वाताचे काही व्याधी आहेत, ज्यांची वातप्रकृती आहे, अशा लोकांनी हरभरा डाळ खाऊ नये. जे अजिबात कष्टाची कामं करत नाहीत किंवा अजिबात ज्यांची हालचाल होत नाही अशा लोकांनी हरभरा डाळ खाऊ नये. निसर्गतः वर्षा ऋतूमध्ये वातप्रकोप झालेला असतो आणि अग्निही मंद असतो. यामुळे वर्षा ऋतू म्हणजेच पावसाळ्यात हरभरा डाळीचं सेवन करत असताना अगदी कमी प्रमाणात आणि योग्य ती काळजी घेऊन करावं. हरभरा डाळ खात असताना ती कच्ची खाऊ नये, ती पूर्ण शिजवून मगच त्याचा आहारामध्ये समावेश करावा. वेट लॉससाठी किंवा वजन नियंत्रणासाठी हरभरा डाळ वापरत असताना सुद्धा जेव्हा तुमचा अग्नी चांगला प्रज्वलित असेल आणि तुम्हाला चांगली भूक लागलेली असेल अशा वेळेलाच आहारामध्ये हरभऱ्याच्या डाळीचा समावेश करावा. हा समावेश करत असताना सुद्धा आधी थोड्या प्रमाणात सुरुवात करावी, त्याचं चांगलं पचन होतं आहे असं लक्षात आल्यानंतर हळूहळू प्रमाण वाढवत न्यावं. वेट लॉससाठी हरभरा डाळीचा वापर करत असताना त्याच्यामध्ये कोणता तरी दीपन पाचन असणारा ओवा, जिरं, बडीशोप यापैकी एखाद्या पदार्थाचा वापर करून त्याचा वातुळपणा कमी होईल अशा पद्धतीने आहारामध्ये समावेश करावा.
हरभऱ्याचा आहारामध्ये वापर करत असताना सोलाणा किंवा ओला हरभरा हा वापरला जातो. तसंच वाळवलेला हरभरा भिजवून मोड आणून तो वापरला जातो. हरभऱ्याची डाळ वापरली जाते. हरभरे भाजून बनवलेले फुटाणे हे भाजल्यामुळे पचायला अतिशय हलके असतात. तसंच ते मेद आणि कफ कमी करणारे, शरीरातील ओलसरपणा कमी करणारे असल्यामुळे सर्दी, जुनाट त्वचारोग यासाठी गुणकारी आहेत. लहान मुलं आणि गर्भिणी स्त्रिया यांना डाळं किंवा डाळव्यापासून बनवलेले लाडू शक्तिवर्धक किंवा टॉनिक म्हणून दिले जातात. याच डाळव्यापासून बनवलेलं सत्तूचं पीठ हे उन्हाळ्यात उत्कृष्ट दाह आणि पित्तशामक म्हणून वापरलं जातं. अशी ही पौष्टिक गुणांनी समृद्ध असलेली हरभरा डाळ आयुर्वेदानुसार काळजी घेऊन आपल्या आहारामध्ये वापरा आणि त्याचे फायदे मिळवा. Follow Ayurveda, stay healthy.